काय सांगणार की कुणाची घटना घडलेली आहे काय नेमकं शनिवारी नुसतं ते घर पाहायला होता पाहून येतो म्हणे मी भाड्यान खोली केलेली आहे ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे तर ते पाहायला गेल म्हणला म्हणलं मी घरून येतो त्यांनी रस्त्यातच धरलं मारलं आणि दारात नेऊन टाकलं मी जाऊस्तर कोण मारलं बोडक्याच्या पोरांनी नावं काय मारणार राजा आईजा आशाबाई काय भांडण होत भांडण काय काय नाही मला माहित नव्हतं मी मायारा गेलेले होते त्याची गाडी कोणी जाळी माहित नाही पोराच कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात आणलं होतं सरकारी दवाखान्यात होत पोरग ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होत मी मायरात गेलेले होते का हाँ? त्या त्यापर्यंत चार दिवस होता आता, आता, आता शनिवारी आनलेले आठ दिवस झाले सर पंधरा तारखेला आणलेलं आहे त्याच नाव काय आणि तुम्ही सागर तुम्ही हा ही घटना शनिवारी झाली सात वाजता पंधरा तारखेला मारलेला कोण मारलेला राजा इजा आशी बोडके होता। मादल मादल त्या गाडीमुळे आम्ही घरी नव्हतो ना आमच्या घराला कुलूप लावलेला होतं ना पण आमच्या मागे पाठुंबा नाही कोणी म्हणून त्यांनी यायचा याचा आरोप घेतला याच्यावर गाडीचा काय वाद होता गाडीचा वाद काहीत नाही कोणी जाळली माहितच नाही दोन वाजता गाडी जाळलेली मी माहेरला गेलेली होती पोरग इथं सरकारी मध्ये अॅडमिट होतो गाडीहून पडलं होतं कामाला जाता जाता मागणी त्याला आधी आणून तिथे अटक करायचं बी माईला बी दोन भावायला उचलायच उचलायचं नाही माझं नाव आगला एक दो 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 दो। ना कृष्णा रंगनाथ तो मामाचा मुलगा आहे तो माझ्या आज्ञात म्हणजे त्यांचं रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळली होती ते जळली दुसऱ्यानं नाव ना आलं याच्यावर त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती आणि त्या टायमाला काही के केस वगैरे हो काही के हे नव्हती पण यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे हे किरण राहतात दुसरीकडं पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घर गर, घरी एक चक्कर मारून येतो म्हणून ते, ते गेलं तर तर त्यांनी फायदा उचलून असं बेरमीच हे केलं होतं आता ते रॉड वगैरे काही होते म्हणते कारण मी नव्हतो त्या समजा तिथं हे कारण हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते काही तिथे असे हे झालेले मागणी म्हणजे काय सर त्या आरोपींना पूर्ण अटक करा सगळं त्यांना हे केल्याशिवाय आम्ही दोन मृत्यू ते काही हलवणार नाहीये सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय पोलिसांनी रात्री दरम्यान सात साडेसातच्या दरम्यान झालं होतं शनिवारी मागच्या आठ दिवस उपचार सुरू होत हो आठ दिवस उपचार सुरू होतो माझं नाव कृष्णा गाय